पालकांच्या जीवाला घोर आणि जिल्हा परिषद प्रशासन बिनघोर. शाळांच्या आवारात फ्यूजचे बॉक्स उघडे, दुर्घटना घडल्यास जबाबदार कोण? जिल्हा परिषद शाळांच्या आवारात काही ठिकाणी वीज रोहित्रे उभारण्यात आलेली आहेत. तेथेच फ्यूजचे बॉक्स खांबावर लटकवण्यात आलेले आहेत. हे बॉक्स सताड उघडे ठेवून महावितरणाचा कारभार सुरू आहे. यामुळे शाळेच्या आवारात दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. परंतु त्याकडे महावितरण प्रशासनासह जिल्हा परिषद प्रशासन लक्ष देत नसल्यामुळे पालकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. पालकांच्या जीवाला घोर आणि जिल्हा परिषद प्रशासन बिनघोर असे म्हटले जात आहे. बोल्हेगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या आवारातच वीज रोहित्र उभारण्यात आलेले आहे. या रोहित्राजवळच फ्यूजचा बॉक्स बसविण्यात आलेला आहे. या बॉक्सला दरवाजा असला तरी तो महावितरणचे कर्मचारी बंद करत नाहीत. त्यामुळे शाळेच्या आवारात एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता पालकांमधून व्यक्त केली जात आहे. हीच परिस्थिती बोलेगाव शाळेत नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात आहे. त्यामुळे एखादी अनुचित घटना घडल्यानंतर जिल्हा परिषद व महावितरणाला जाग येईल का, असा सवाल पालकांमधून केला जात आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.